नांदगाव येथे श्री संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून बंजारा समाजाचे तीर्थक्षेत्र पोहरागड येथील महंत जितेंद्र महाराज उपस्थित होते. बंजारा समाज बांधवांच्या वतीने आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना जितेंद्र महाराजांनी आमदार सुहास कांदे यांच्या कार्याची स्तुती केली. मागच्या वेळी आलो तेव्हा ज्याने बंजारा समाजाला मानपान दिला त्यालाच मतदान करण्याचे आवाहन केले होते आणि बंजारा समाजाने एकमताने सुहास अण्णांच्या पाठीशी उभे राहिले असल्याचा आनंद होत असल्याचे सांगितले. अंजुम कांदे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले की, आम्ही सर्व कुटुंबीय बंजारा समाजाचे उपकार कधी विसरणार नाही. यापुढेही समाजासाठी कार्य करत राहणार आणि भविष्यात संत सेवालाल महाराज यांचे भव्य दिव्य असे मंदिर उभारण्याची संकल्पना असल्याचे बोलून दाखवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक NK Rathod यांनी मांडले. संपूर्ण समाज अण्णांच्या पाठीशी कालही होता, आजही आहे आणि भविष्यातही राहील असा विश्वास बोलून दाखवला. बंजारा फेम ईशांत चव्हाण व कलाकारांनी विविध सांस्कृतिक लोकगीते व भक्तिगीते सादर केली. यावेळी मुकेश्वरनगर न्यायडोंगरी जिल्हा परिषद शाळाच्या विद्यार्थ्यांनी, शालेय विद्यार्थ्यांनी अनेक लोकगीतांवर नृत्य तसेच देशभक्तीपर नाटके सादर केली. कार्यक्रमाला राष्ट्रीय बंजारा परिषदेचे राज्य अध्यक्ष भिकन जाधव, डॉक्टर उदय मेघावत, डॉक्टर शांताराम राठोड, विजय चव्हाण, डॉक्टर श्याम जाधव, बाबू तोताराम चव्हाण, समिती अध्यक्ष भाऊसाहेब चव्हाण, सोमनाथ पवार, समितीचे सर्व सदस्य तसेच बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.